ब्रेकिंग न्यूज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू, महाराष्ट्रावर शोककळा. मुंबई बारामती, दी. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे आज सकाळी विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. मुंबईहून बारामतीकडे जात असलेले चार्टर विमान बारामती परिसरात आपत्कालीन लँडिंगदरम्यान कोसळले. या भीषण अपघातात विमानातील सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती नागरी उड्डाण महासंचालनालय डी जी सी ए यांनी दिली आहे. प्राथमिक माहितीनुसार विमानात अजित पवार यांच्यासह दोन कर्मचारी आणि दोन वैमानिक होते. लँडिंगच्या वेळी विमानाला तांत्रिक बिघाड झाल्याने ते धावपट्टीच्या जवळ जमिनीवर आदळून पेटले. घटनास्थळी अग्निशमन व बचाव पथकांनी तातडीने धाव घेतली, मात्र कोणालाही वाचवता आले नाही, असे डी जी सी एने स्पष्ट केले आहे. या दुर्घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तसेच विविध पक्षांच्या नेत्यांनी तीव्र दुःख व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली आहे. राज्यभरात शोककळा पसरली असून बारामतीसह अनेक ठिकाणी कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. अपघाताच्या कारणांचा सखोल तपास सुरू करण्यात आला आहे.